झालं ते तुमच्याही कोणाच्याही बाबतीत होऊ शकतं. परवा मला एक कॉल आला होता आणि माझं नाव घेतलं त्या व्यक्तीने आणि विचारलं, अश्विनी पाटील बोलत आहेत का? मी म्हटलं हो. नंतर मिस्टरांचं नाव घेतलं आणि म्हणाले, योगेश पाटील सरांनी तुमचा नंबर दिला, मला सरांना पंधरा हजार रुपये पाठवायचे होते, पण सरांच्या गुगल पेचा प्रॉब्लेम झाला आहे, तर सरांनी सांगितलं की तुम्हाला पाठवायला. आणि मोस्ट ऑफ टाईम आमच्या बिझनेसचे काही ट्रान्झॅक्शन्स माझ्या अकाउंटला होतात. तर मी जेन्युनली त्या व्यक्तीला म्हटलं, ठीक आहे, पाठवा सर तुम्ही, मी योगेश सरांना सांगते तुम्ही पैसे पाठवले म्हणून. आणि विदिन अ मिनिट फोन चालू असताना मला मेसेज आला की दहा हजार रुपये जमा झाले म्हणून. तर मी म्हटलं, सर दहा हजार रुपये आले तुमचे मला. म्हणाले, फोन मॅडम चालूच राहू दे, मी बाकीचे पण पाठवतो. आणि पुन्हा मेसेज आला, त्याच्यामध्ये मला पन्नास हजार रुपये जमा झाल्याचा तो मेसेज होता. मी म्हटलं, सर तुम्ही किती पाठवले? तर ती व्यक्ती म्हणाली की मॅडम तुमच्याशी बोलण्याच्या नादात चुकून एक झिरो एक्स्ट्रा दाबला गेला, तर पाच हजार पाठवायचे होते, पन्नास हजार पाठवले गेले, तर माझे आता फोर्टी फाय थाउजंड तुम्ही मला रिटर्न करा. मी म्हटलं ठीक आहे सर, फोन ठेवा तुम्ही, मी तुमचे पैसे रिटर्न करते. तर ती व्यक्ती रिक्वेस्ट करायला लागली, नाही मॅडम तुम्ही प फसवताय, तुम्ही माझे पैसे रिटर्न करणार नाही, तुम्ही कॉल का डिस्कनेक्ट करताय, कॉल चालू राहू दे, तुम्ही माझे पैसे मला, मी कॉल चालू असताना पाठवू शकतो तर तुम्हीही पाठवू शकता. मी म्हटलं ही व्यक्ती अशी का बोलते आहे? तर म्हटलं ठीक आहे, मी पाठवते सर पैसे तुमचे. आणि त्या बोल व्यक्तीचं बोलणं इतकं लॉयल आणि जेन्युअन होतं की मला असं काही वाटलं नाही की हे Fraud call असू शकतो. तर मी गुगल पेला गेले आणि सुरुवातीला दोन हजार रुपये अमाऊंट टाकली, पण गुगल पे मे बी खूप सेफ आहे म्हणून मला तिथे रेड अलर्ट आलं की तुम्ही या नंबरवर पैसे नाही पाठवू शकत. मी त्या व्यक्तीला म्हटलं की सर गुगल पे नाही होत आहे. म्हणाले मॅडम फोनपे ट्राय करा. मी म्हटलं ठीक आहे. मी फोनपेला गेले आणि देवाची कृपा किंवा स्वामींची कृपा म्हणून काय मनात आलं आणि मी अकाउंटचा बॅलन्स चेक केला तर मला पैसे आलेच नव्हते. जी माझी आधीची अमाऊंट होती तीच होती माझ्या अकाउंटला. तर मी फोन लगेच डिस्कनेक्ट केला आणि पुन्हा गुगल पेला जाऊन बॅलन्स चेक केला तर खरंच माझ्या अकाउंटला पैसे आलेच नव्हते. मी त्या व्यक्तीला पुन्हा कॉल केला तर तो नंबर अस्तित्वात नाही असं आलं. मी ट्रू कॉलरला चेक केलं तर तो नंबर Fraud होता. मी नंतर बँकेत कॉल करून अकाउंट माझं चोवीस तासांसाठी लॉक केला. पण त्या वेळेला जर मला म्हणजे बुद्धी सुचली <laughs> किंवा काय म्हणायचं आणि मी थोडी सावध होऊन बॅलन्स चेक केला म्हणून माझे ते पैसे जाता जाता वाचले, नाहीतर त्या क्षणाला मी दहा हजार रुपये किंवा जे काय पे करणार होते त्या व्यक्तीला ते माझ्या अकाउंटवरनं गेले असते. आणि असा हा scam सध्या खूप ठिकाणी चालू आहे, असे खूप कॉल्स येत आहेत, तर तुम्ही सावध व्हा. तुम्हाला असा कुठला कॉल आल्यास शक्यतो कॉल लगेच कट करा आणि असे कुठले ट्रान्झॅक्शन करायचे टाळा. पूर्णप्रमाणे आधी खात्री करून घ्या की कॉल कोणाचा आहे किंवा काय, त्यानंतरच ट्रान्झॅक्शन करा. Thank you.